स्वराज्याचे बांधिले तोरण, उगवला न्याय समतेचा दिन, घटनेने केले सर्व मानवा अधिकार अर्पण, सर्व देशवासियांचे झाले समृद्ध जीवन. देशसेवेसाठी चंदनासम झिजणाऱ्या थोर हुतात्म्यांचे स्मरण करूया. गावणी गाथा स्वतंत्र लढ्याची, बलशाली राष्ट्रनिर्मितीचा निश्चय या गणदि या गणराज्य दिनी करूया, या गणराज्य दिनी करूया. महोदय अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, माझे वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मला मनोगत मांडण्याची संधी मिळाली आहे, याचा मला आनंद तर होतच आहे, शिवाय खूप अभिमानही वाटत आहे. कारण ज्या दिवशी स्वतंत्र भारतात लोककल्याणकारी स्वराज्याचा अरुणोदय झाला, ज्या दिवसापासून या पवित्र मायभूमीच्या सर्व लेकरांना घटनेने सर्व हक्क व अधिकार यांची अभेद्य कवच कुंडले बहाल केली, त्या दिवशी चार शब्दांची सुमनमाला गुंफण्यासारखे मोठेपण कशातच नसेल. असे सांगतात की पूर्वी या भारत देशात सोन्याचा धूर निघत होता. संपन्न राष्ट्रात सर्व लोक गुण्यागोविंदाने नांदत होते आणि या सगळ्याला जणू दृष्ट लागावी असे घडले. सत्ता आणि संपत्तीच्या हव्यासाने पछाडलेल्या इंग्रजांची नजर या भारतभूमीवर पडली. व्यापारी म्हणून आलेले हे इंग्रज या देशाचे राज्यकर्तेच बनले. फोडा झोडा आणि राज्य करा या कटुनीतीचा अवलंब करत जुलूम अन्याय यांचा अघोरी प्रहार करत या ब्रिटिशांनी भारत मातेला गुलामीच्या जोखंडात बंदिस्त केले. ब्रिटिशांचे हे जुलमी साम्राज्य पुढे जवळपास दीडशे वर्ष राहिले. मायभूमीला या जुलमी जोखंडातून मुक्त करण्यासाठी अनेक भूमिपुत्र बंड करू लागले, इंग्रजांविरुद्ध उठाव करू लागले. क्रांतीची ज्वाला दिवसेंदिवस भडकतच राहिली. स्वराज्याच्या कामी अनेकांनी घरादारावर तुळशीपात्र ठेवले. वासुदेव फडके, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारख्या अनेक निधड्या छातीच्या क्रांतिकारकांनी हुतात्मे पत्करले. टिळकांच्या सिंहगर्जनेने इंग्रजांना धडकी भरू लागली. महात्मा गांधींनी दाखवलेल्या सत्य आणि अहिंसात्मक मार्गावर सारा देश एकत्र येऊन इंग्रजांना चले जाओ म्हणून धिक्कारू लागला. स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य लढ्याची मोहीम अटकेपार पोहोचवली. सरतेशेवटी सत्याचा विजय झाला. सर्वांच्या त्याग बलिदानातूनच स्वराज्याचा अरुणोदय झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा स्वतंत्र राष्ट्र म्हणून जणू काही पुनर्जन्मच झाला. पंडित नेहरू पहिले पंतप्रधान बनले. अनेक वर्ष अन्यायात खितपत पडलेल्या भारतीयांना न्याय स्वातंत्र्य देणारी, शिवाय समता, बंधुता व लोकशाही यांचे बीजारोपण करणारी घटना निर्मिती करण्याचे ठरले.
त्यासाठी घटना समिती स्थापन झाली. या समितीने स्वतंत्र भारतास उद्धारक होईल, सर्व राष्ट्राला नवसं संजीवनी मिळेल अशी आदर्श राज्य घटना तयार केली. या निर्मितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा होता, म्हणून त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार असे म्हणतात. या राज्यघटनेचा अंमल दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाला. एक प्रकारे देशात स्वराज्याची व लोकशाहीची मुहूर्तमेढच रोवली गेली. म्हणूनच या पवित्र दिनाच्या, लोकशाहीच्या जन्मदिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. शिवाय घटनेने बहाल केलेल्या हक्क, अधिकार सोबत कर्तव्याचे व जबाबदारीचे भान ठेवण्याचे तुम्हाला आव्हान करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.